नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत हिरण्यगर्भ कथा ब्रह्मांड नायकाची श्री स्वामी समर्थांची. हिरण्यगर्भाचे सर्व भाग बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नेपाळमध्ये बागामती नदीच्या किनाऱ्यावर दित्या राहत होती आणि सकाळची सर्व कामं आटपून दित्याला श्री पशुपतीनाथच्या दर्शनाला रोजच्याप्रमाणे जायचे होते. दित्याला आज मंदिरात पोहोचण्यास उशीर झाला होता. तिने मंदिरात पोहोचून पशुपतीनाथाचे दर्शन घेतले. फळे व फुले अर्पण करून ती परत निघाली. बाहेर प्रांगणात उन्मत्त भैरवाचे मंदिर होते. मंदिरात दर्शन करते वेळी तिच्या कानात आवाज आला, त्रयोदशी गोरज मुहूर्तावर माझ्या दर्शनास ये. तिला काही कळेना की आवाज नक्की कोणाचा आहे, परंतु तिने लक्ष दिले नाही. त्रयोदशीला अजून पाच सहा दिवसांचा अवधी बाकी होता. दित्या एक धार्मिक गृहिणी होती. नवरा, सासू सासरे व दोन मुले असा तिचा संसार होता. तिला देवाची आवड होती, विशेषतः पराशिवाची. दित्याला घडलेला प्रसंग विसरून परत आपल्या संसारात मग्न झाली. आता त्रयोदशीचा दिवस उजाडला. काय कोण जाणे, दित्याला एक अनामिक हुरहुर लागली होती. तिला कळत नव्हते आपणास काय होत आहे. सकाळपासून काहीच तिला सुचत नव्हते. इकडे कर्दळीवनात ध्यानस्थ बसलेल्या योगीराजांना माहीत होते की पराशिवाची भक्ती करणारी दित्या आज त्रयोदशीस त्यांचा खास आशीर्वाद घेणार आहे. आज काही औरच होता योगीराजांचा वेश. स्वर्गास बागा बाबांसारखे पूर्ण भस्म फासलेले, गळ्यात रुद्राक्षांच्या व स्फटिकांच्या माळा, गुडघ्यापर्यंत पोचलेले अजनबाहू हातांच्या दंडनाही रुद्राक्षांच्या माळा घातलेल्या, कमरेला कौपीन, डोक्यावर जटांचा मोठा बुचडा, हातात चमचमचा त्रिशूळ व डाव्या हातात कमंडलू. जवळजवळ सात फूट उंची असलेले योगीराज पायातील खडवांचा खाडखाड आवाज करीत चालू लागले. त्यांच्या कानाच्या पातळ लांब पाळ्या हलायच्या व कानातील रुद्राक्ष हे डोलायचे. साक्षात पराशिवच दिसत होते. कर्दळी वनातून बाहेर पडून योगीराज आता नेपाळमधील काठमांडूच्या जवळ एका तिबेटियन मठात पोहोचले. तिथल्या धर्मगुरूंनी त्यांचे स्वागत केले. त्यांना बसण्यास आसन दिले. तिबेटियन मठातील सर्वच जण त्या तेजपुंज साक्षात शिवरूप दिसणाऱ्या योगीराजांकडे आदराने बघत राहिले.
तिबेटियन धर्मगुरूंनी विचारले, महात्मन, आज ह्या बागमतीच्या किनाऱ्यावर आपले कसे काय येणे झाले? योगीराजही त्यांच्याबरोबर तिबेटियन भाषेत बोलू लागले. मी हिमालयात मेरू पर्वतावर चाललो आहे. तत्पूर्वी इथे पशुपतीच्या एका भक्तावर कृपा होण्याची आहे. ती आटपून आम्हास पुढे निघायचे आहे. धर्मगुरूंनी योगीराजांना फळे व दूध अर्पण केले व ग्रहण करण्याची विनंती केली. गोरज मुहूर्त जवळ आला होता. दित्या खरं तर सकाळीच पशुपतीच्या मंदिरात जाऊन आली होती. तरीही तिला एकदम एक अनामिक ओढ वाटू लागली की आत्ताचे आत्ता पशुपतीच्या मंदिरात जावे. तिने नवऱ्यास तसे सांगून पशुपतीच्या मंदिराकडे जवळजवळ ती धावतच निघाली. आज त्रयोदशी असल्यामुळे मंदिरात फक्त भक्त आणि भाविक खूप जास्त होते. नेहमीप्रमाणे पशुपतीचे दर्शन घेऊन दित्या बाहेर उन्नत भैरवाच्या दर्शनास निघाली. तेवढ्यात तिला एक सात ते आठ फूट उंचीचा योगी पुरुष हातात त्रिशूळ धरलेला दिसला. त्यांच्या सर्वांगातून सोनेरी किरण बाहेर पडत होते. तिच्या डोळ्यांवर तिचा विश्वासच बसेना. दित्या त्या योगी पुरुषाकडे आकर्षित झाली. त्या योगी पुरुषाने आपला त्रिशूळ उचलून चालायला सुरुवात केली. दित्या आता जणू कळसूत्री बाहुली प्रमाणे योग्याच्या पाठोपाठ चालू लागली. तो सुवर्णमय योगी आता पशुपतीच्या मंदिराच्या बाहेर पडून तिबेटियन मठाकडे चालू लागला. दित्याही त्याच्या पाठोपाठ होती. सुवर्ण योगी आता तिबेटियन मठात शिरला. दित्या आत जावे की नाही या द्विधा मनस्थितीत असताना एका दैवी शक्तीने ती आत ओढली गेली. आत योगीराज एका उच्च आसनावर बसले होते. त्रिशूळ बाजूलाच रोवला होता. सुवर्ण योग्याने योगीराजांना प्रणिपात केला व म्हणाले, महात्मन, मागे तीनशे वर्षापूर्वी हिमालयात तुमचे दर्शन घडून मला आशीर्वाद मिळाला होता. माझी तपश्चर्या पूर्ण होऊन आपल्या आदेशानुसार मी येथे पशुपतीच्या नगरीत हजर झालो आहे. माझे संपूर्ण शरीर तलर तरल व सुवर्णमय झाले आहे. मला राहण्याची जागा देणार होता. दित्या आता आत येऊन बसली होती. त्या दोघांचे संभाषण ती ऐकत होती. तिचे डोके जड झाले. ती हात जोडून पशुपतीची प्रार्थना करत होती. योगीराज सुवर्णमय योग्यास सांगू लागले, तुला राहण्यासाठी आम्ही एक अत्यंत पुण्यवान व्यक्तीची निवड केली आहे व तिलाही येथे बोलवून घेतले आहे. योगीराजांनी दित्याकडे बोट दाखवून सुवर्णमय योग्यास दित्यामध्ये प्रवेश करण्यास सांगितले.
तो योगी हवेत तरंगत दित्याच्या डोक्यावर आला व तिच्या ब्रह्मरंध्रातून तिच्या आत शिरून नाहीसा झाला. दित्या एक वेगळ्याच अनुभूतीचा आनंद घेत होती. सर्वदूर आनंदाच्या स्पंदन लहरी जाणवत होत्या. तिने योगीराजांना नमस्कार केला व हे काय असे विचारले. योगीराजांनी सांगितले की तू हिमालयातील यो एक योगिनी असून काही कारणास्तव पशुपतीच्या भक्तीच्या इच्छेने तुझा येथे जन्म झाला आहे. हा सुवर्णमय योगी तूच असून तुझे तप पूर्ण झाल्यामुळे मी त्यास तुझ्यात प्रवेश करण्यात अनुमती दिली. त्रयोदशीच्या गोरज मुहूर्तावरच हे साध्य होतंय. मीच उन्मत्त भैरवाकडून तुला निरोप धाडला होता. तू या जन्मात पशुपतीची भक्ती करून नंतर पराशिवा एक होशील. दित्याने मन आता शांत झाले होते. तिला आता वेगळ्याच चेतनाची आतून जाणीव होत होती. तिने योगीराजांना प्रणिपात केला व तेथून आपल्या घरी जाण्यास निघाली. आता रात्रीची वेळ होती. योगीराजांनी फळे व दूध ग्रहण केले. आपला त्रिशूळ कमंडल उचलून बर्फाच्छादित हिमडोंगरांच्या दिशेने ते चालू लागले. मित्रांनो, पुढील भाग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.